हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, पेटावली बाहेर चुलणे. चाललाय मटणाचा बेत. होय बायडा त्या, बायडा त्या माळकरीन हाया. हो का? मस्त पैकी मटण करायचं, चिकन चिकन. हा? शिजायला टाकायचं नाही काय, फोडणी द्यायची अजून. ठीक आहे. आता माझा मसाला संपलेला बरेच दिवस झालं, इकात आणल्या तर मी मसाला. हो का भावा बहिणीनं, बायडा त्या कुंड घेतलाय काय मसाला.
चांगली गाव शेंगा.
हा?
चांगली गाव शेंगा.
मस्त पैकी करते की फ्राय, मटन फ्राय करून खाते जीवाला बाया बायडा त्या. काय सांग हा? अगं रक्त ना रक्त कमी झालंय, कवर वांगण बटाटा खाव आणि गोळ्या खाल्ले खाया तिथं पोटात आगच पडल्यावानी होती माया. काय ग, झोपायला येरवाळीच लागली, बघितलं का? असं? कशाने? हो का, मसाला आणल्या ते विकत आणल्या ते करायचं तर ह्याचं मटण. हा? हा? काय माहिती कोणतं तिखट आहे काय नाही कोणाला माहिती आहे, कोणी खाल्लाय बाय. आणि ही केली मस्त पैकी हो का, खोबरं भाजून, कोथंबीर, ते आलं फिलं आपण काय खात नाही, त्याच्यामुळे आलं काय टाकत नाही. परत भाजलेला कांदा, अजून लसूण, पेस्ट केली पेस्ट. मग काय? शिट्या चालल्या ते, तिला म्हणलं बास कर तुझं, शिट्या होऊन दे.
वाजू दे म्हणलं जरा शिट्या. किटली किटली चालवली काय नाही बाई त्याच्यात.
हो.
बाटलीच नाही लागली.
हे जागा तुझी.
लय गार.
हा पूर्वा, हे थोडं चहाच्या बघुल्यात पाणी ठेवू का गरम 1.5 तांब्या? हा, आणि बघुला घेऊन ये एक. टाकते ना.
ते बिंगतं का वरचं शिक्कीचं?
हा, बिनकुल.
गरम करतो काय? गरम करायचं का नुसतं?
हा, गरम करायचं पाणी आणि बघुला दे मला एक. अगं बघुला कालवण करायला ती कशाला आणलं या डोक्यात घालून हिंडू का? हा?
दुधाला बाटली आण ना.
कृष्ण बस बाय कामाला.
हा.
कृष्ण बस बाय कामाला.
हो का, आता मस्त पैकी कालवण करते भाव बहिणींनो.
आणि त्याची बहीण श्रेय
हो, <laughs> आहे ना.
पाडीचं कोण नाही.
बघुल्यात आपल्या.
कोण नाही, कोण नाही. बरं आहे, पैसा लय दिसत त्याच्याकडे म्हणून.
लय दिवसात ना येगळं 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 कालवण येगळं खायला. वांग बटाटा खाऊन खाऊन कटाळा आला. आता खायचं मटण, अंडी, मास,
बंद.
बोंबील सुकाट.
आपल्या गावात येऊन एक मासे काय आपल्या गावात.
हा. हा.
येते तर कवाल तर
हा, रोज.
आता 6 वाजता रोज
मला म्हणायचं ना, ती खावं लागल मला, लोह कमी झालंय. लोह लोह मिळत ना त्यातून.
मामा धुवून देते हा.
अरे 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 ग, करापलं ग मटण.
मग काय तर. नुसतं तेला शिजवलं ना हे काय. अगो बाय, मोकळं झालं की हाडकं एकीकडे, मटण एकीकडे. अगं I I I. आता नुसती फ्राय फ्राय करते फ्राय. आता बघा कसं मटण कर सुकी फ्राय. तर आता भावा बहिणींना एका चाललंय हा ना. ही मस्त पैकी आता हो का केली ही गिरवी के आपले ही केलेलं आहे मसाला फ्राय, लसूण ही घालून मस्त पैकी. हो कसं आहे बायडा त्या नादखुळा.
बघते मग घेऊन घेऊन इथं बघते ते असं.
बघ ना आता कसं कालवान करते.
आता काय मला करणार पैसे घेईना मग.
आज हाडके फोडून खाते बायडा ते हाडके.
खा बाई, हाडकं तोडून खा, बाडाच्या तोडून खा, तसं काय नाही.
हा
बाडाच्या बी तोडून खा.
आज हाडकीच खाते, आज हाडकी.
अजून येड्या खाली जावं लागेल. येड्या खाली खाट्यावर.
हो का आहे का मटण एकीकडं, हाडकं एकीकडे झाली बाय.
बरं झालं ना, चावते तुला चावते.
<laughs> खरंच की
तो तळा तळा फोडायला नको, काय नको.
तसंच झालं नाही तर काय. शिवन्या पुरी लागतात हाताखाली भाऊ बहिणीनं मला. इकडे या.
गरम पाणी आहे ना.
गरम पाणी नाही, पाणी तर लय टाकावंच नाही माझ्या मनाने, उलीच टाकावं.
काय ग?
हे आण
काय?
पाणी घे मला हात धुवायला. काय ध्यानात राहत नाही काय टाकावं काय ठेवावं. का कशी हो मस्त मसाल्याची आपली ही करतीये. कांदा ही टाक बारीक केलंय भाऊ बहिणीनं. आता ही चांगलं तळून घेते की. ही काय ग ध्यानात आलं तर गेलं बाय ध्यानात नाही, ध्यानातच राहत नाही बाय बाय दाते. हो का आता ह्यो मसाला टाकी ती ना, स्पेशल मसाला.
किती टाकत्यात काय नो, मी तर आखीच पुढे ओतली. मग काय तर.
जाऊ दे.
हा?
चांगलं होईल.
उलिसा एक चमचा मसाला आण ना.
हम्म.
मसाला.
तिथंच होता ना मसाला.
हम्म? घरात नाही ना. किती तिखट फिकट आहे का काय? काय माहिती नाही भाऊ बहिणीनो, कसं आहे कसं नाही. हो का?
बोलतो बोलतो.
घेतलंय ना चांगलं परतो परत. हो का, असं मटण केलं बाय भाऊ बहिणीनं.
बघतोय अंदाजाने घेऊन.
हा?
बरं झालं, त्यातूनच सुट्ट सुट्ट होऊन आलं.
<laughs> चावायचा त्रास नाही.
हम्म.
आण बरं ती पाणी गरम केलेलं, पटकीने घेऊन ये.
सांडत नाही का?
ना.
सांडत नाही का जरा?
कोण बसलं नाही ह्याच्यात. वत वत ह्यात वत ह्यात वत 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 सगळं. खावा आता मटण बोटक्या. होय बाय दाते, लय झालं, चिकार झालं.
हम्म.
चला आता मी चालले, भाकरीन तीन टाकते.
चिकार झालं चालवा. कुठे गेलं ग बाय मिठाचं? घावत नाही पटापटा.
चुरून खाते जरा आज बाजरीची भाकर भावा बहिणीने. काय का नाही बायडा आपलं कोण द्यायचं आपल्या जीवाला तरी?
हम्म. नाही कोण दिला दिले तरच आहे.
आ? हा, पण ते खाऊ वाटत नाही ग, म्हणून करत नाही, नाही तर रोज आणून खाल्लं असतं मी.
सारखं नाही खावं.
अगं सारखं नाही, ते कवा तरी आणल्यावर बी खाऊ वाटत नाही असं म्हणते मी. खाऊ वाटाय पाहिजे ग जीवाला. हा, आपल्या जीवाला कोण द्यायचं सांग बरं.
कोण द्यायचं बा आपल्या जीवाला? कोण द्यायचं? कोण आपल्या आई का बहिणी?
मग गरम मसाला लागत होता ना,
आता नाही मसाला फिसाला लागत, न्याजा दर ही हाय ही बी मसाला दर.
तो मी आणलेला होता.
आता काय करायचं त्याला, डोक्यात घालून हिंडू का मसाला? ही बी न्याजा आपल्याला उद्या कालवणाला, अंड्याचं कालवण करते उद्याच्याला. अंडी आणल्या ती 10.
असा मसाला आणते पुन्हा मी एक नंबर.
हा
तर मला हा 2-3 किलो करावं लागेल.
आण ना.
आम्हाला वरचं द्यावं लागेल 2 किलोचा आणि किलोचा मला मस्त झाला.
हा
मिरची आणते जाऊन. उद्या पाच आणते पुन्हा मी असं म्हणला.
आण ना खायला आपल्याला.
मी तर देणार नाही.
मिरच्या बघ कुठं कुठं असल्या तर, मिरच्या हिरव्या
हा काय हिरव्या मिरच्या काय काय कोणी लावायचं. उद्या कांदा काटाय गेली मुठभर आणणार मी.
बया मुठभरच वय घेऊन येणार
मग तुला भावा बहिणीला सांगते ना मी काय साल धरलं काय तुझं
बया.
त्याच्यावर नको धरू.
नाही ना.
आणलं तू लय झटका नाही उद्या जायचं.
हा
चोरांच्या ताटात
तुझी जाऊ पडते बाय चोरांची लाट.
त्यात टाकते भात. हं?
हो उरका पटापटा.
आता सासू देईन.
हा आता तुला तर म्हणलं मला देत जा इकात अंडी.
अगं एका तुझा मरुदी ते पाच गावली ना.
हा
तरी एक एकाला पाहिजे नाही ते आपल्या पिलीला दिले.
अगं मला काय म्हणायचंय, तुझी जेवढी साठतेल ना अंडी तेवढी साठवत जा आणि मला देत जा, मी विकत घेत जाईन खायला.
अगं पूनम, तीन कोंबड्याचा बघ होणार तू त्या तुला सांग का, तेव्हा ती हे केली काय म्हणते ते खुडक्या झाल्या आणि काय.
हा. आणि वाटलंच तर पैशाला बी राहू नको. हम्म. मग मला बसवाय तरी दे एखादी.
हा अजून जागा जमते मी बी बशीन ते बस जागा झाल्याशिवाय कसं काय का मोका देऊ.
चला बाबा बहिणी नका असं केलं मटणाची रबडी. कसं काय केलं मटणाचं कालवण नक्की सांगा.
हं.
आवडलं तर लाईक करा, शेअर, सबस्क्राईब. चला बाय बाय सगळ्यांना.